होतय कौशलेच्या मनाला. राम लक्ष्मण दोष निघाली वनाला, दुःख होतय कौशलेच्या मनाला. राम लक्ष्मण दोष निघाली वनाला, इंद्रजित चांदणी भरत उपाशी राहिला लक्ष्मण. इंद्रजित.
रामकृष्ण हरी. आम्ही मौजे वागेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव येथून मौजे वागेगव्हाण येथून आम्ही रामभक्त वनवासी मंडळ अ, सर्व या गावातील तसेच बाहेरगावातील पंचकृषीमध्ये अ, रामभक्त वनवास मंडळ म्हणून वनवासाला दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजीपासून आम्ही चौदा महिन्यासा चौदा दिवसासाठी अ, वनवासाला निघालेलो आहोत. आणि या निमित्तानं आमच्या गावातील सर्व अ, रामभक्त वनवास मंडळ मौजे वागेगव्हाण ते अ, पैठण इथपर्यंत पायी प्रवास करून पैठण ते अ, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर तसेच अ, देहू, आळंदी, तिथून नंतर शिखर शिंगणापूर, अ, मोरगावचा गणपती, जेजुरी, तेथून परत अ, आपलं पंढरपूर आणि पंढरपुरापासून परत नंतर पायी यात्रा अ, ते अ, आरणगाव, आरणगाव ते परत अ, आपलं कुर्मदास मंदिर आणि त्यानंतर कुर्मदास मंदिरानंतर अ, मौजे चिंचगाव महादेव टेकडी अ, येथे आम्ही सर्व रामभक्त आज रोजी काल रोजी दिनांक अ, तीस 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 बारा दोन हजार चोवीस रोजी चिंचगाव टेकडी सत्संग आश्रम अ, येथे मुक्कामी अ, थांबलो आणि सकाळी अ, आपल्या रामानंद सरस्वती महाराज यांच्या मठातून परत नंतर चिंचगाव येथे गावी आलो आणि त्यानंतर तिथून अ, मार्गस्थ आमच्या गावाकडे निघालेलो आहे. आणि उद्या दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावातील अ, लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व अ, पंचक्रोशीतील तसेच ल- ल- जे काय लांबचे भाविक भक्त वाचक सूचक आहेत त्यांना कृपया नम्र विनंती आहे, यांनी सर्वांनी या लक्ष्मण शक्ती सोहळ्यासाठी मौजे वागेगव्हाण येथे हजर राहण्याची कृपा करावी. हे सर्व.